संभाजीसारख्या छाव्याला ज्यानं सहन केलं डोळा फोडणाऱ्या सळईला, पण जिवंत ठेवलं या भगव्या वादळाला, या भगव्या वादळाला. अरे म्हणून माझा राजा म्हणायचा, अरे म्हणून माझा राजा म्हणायचा, माझ्या महाराष्ट्रातला एक एक मावळा म्हणजे एक एक किल्ला आहे. हा मावळा मरेल पण किल्ला जाऊ देणार नाही.
वरती बघ ना, फोटो मध्ये लागला.
खरं तर आजकाल असं म्हणतात, जिथं मस्तक टेकवावं अशा नतमस्तकाच्या जागा हल्ली फार कमी होत चालल्या आहेत. पण ज्यांचं नाव घेताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब. मित्रांनो, 33 कोटी देवांची कोट्यावधी मंदिरं असतील, पण माझ्या राजाचं एकही मंदिर नाही. पण कोट्यावधी लोक माझ्या राजाची पूजा करतात. हे छत्रपती शिवाजी महाराजा नावाचं वैशिष्ट्य आहे मित्रांनो. मित्रांनो, एकदा एक प्रवासी एसटीची वाट बघत रस्त्यावर उभा असतो. अचानक एसटी येते. मित्रांनो, एकदा एक प्रवासी एसटीची वाट बघत रस्त्यावर उभा असतो. अचानक एसटी येते. प्रवासी एसटीला हात देऊन सीटवर जाऊन बसतो. कंडक्टर येतो. कंडक्टर प्रवासाला तिकीट देतो. कंडक्टर प्रवासाला तिकीट देतो. प्रवासी म्हणतो, 2 तिकीटं द्या. कंडक्टर म्हणतो, अहो तुम्ही तर एकटेच आलायत, एकच तिकीट घ्या ना. प्रवासी म्हणतो, एक हरवलं तर दुसरं असावं, त्याकरता मला 2 तिकीटं द्या. कंडक्टर हुशार असतो, तो म्हणतो दुसरं हरवलं तर. प्रवासी आपल्या खिशातला मोफत एसटीचा पास काढून कंडक्टरला दाखवतो आणि सांगतो, हा मोफत एसटीचा पास मी कशासाठी काढून ठेवलाय. आमचंही नेमकं असंच झालं असावं. आम्हाला पहिलं तिकीट मिळालं छत्रपती शिवाजी महाराजांचं, तेही आज आम्ही हरवून बसलो. मग आता आम्हाला दुसरं तिकीट मिळालं छत्रपती संभाजी महाराजांचं, तेही आज आम्ही हरवून बसलो. मग आता आमच्या खिशामध्ये मोफत एसटीचा पास होता ना, तो म्हणजे जिजाऊ मासाहेबांच्या संस्कारांचा, तोही आज आम्ही हरवून बसलो. मग आता आमची पोरं म्हणतात, नाचू कीर्तनाच्या अंगी ज्ञान दीप लावू जगी, नाचू कीर्तनाच्या अंगी ज्ञान दीप लावू जगी, असे म्हणणारे नामदेव महाराज आज आपल्याला बघायला मिळते नाही. परंतु आवाज वाढव डीजे तुला आईची शपथ असे म्हणणारे आजकालची तरुण पिढी या देशामध्ये आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा असे म्हणणारे नेताजी सुभाषचंद्र बोस आज आपल्याला बघायला मिळते नाही. परंतु तुम मेरी नहीं हो सकती, तुम किसी और की नहीं हो सकती असे म्हणणारे आजकालची तरुण पिढी आपल्याला गल्लोगल्लीत बघायला मिळते. म्हणून मित्रांनो, एक कवी फार छान म्हणतात, कोई वोटों के लिए मरे तो कोई नोटों के लिए मरे, लेकिन होता भगत सिंह जिंदा तो कहते सुखदेव इन्हें, हम भिकी हरामजादों के लिए मरे, हम भिकी हरामजादों के लिए मरे. या थोर पुरुषांचे विचारांचे बलिदान या मातीमध्ये व्यर्थ गेली की काय, अशी शंका आजकालच्या तरुण पिढी पाहून वाटू लागली. कारण की आमच्या तरुण पिढीला कुणाला शिकलीचं लागीर झालं तर कुणाला आजाचं लागीर झालं, पण प्रामाणिकपणे खरं सांगावं असं वाटतं, इथं बसलेल्या सरस्वती माध्यमिकच्या विद्यार्थ्यांना छत्रपतींच्या विचारांचं लागीर झालं. मग काय इतिहास असं आमच्या महाराष्ट्राचा शिवाजी महाराजांच्या जन्मापूर्वी कर्नाटकमध्ये खंडाळे नावाच्या सरदाराचा एक हत्ती उधळला. हत्तीला शांत करण्यासाठी एक प्रकरण घडलं. 2 तुकड्या नेमण्यात आल्या. एक तुकडी होती जाधवांची तर दुसरी तुकडी होती भोसल्यांची. भोसल्यांचे नेते होते संभाजी भोसले, जिजाऊ मासाहेबांची दीर, तर जाधवांचे नेते होते दत्ताजी जाधव, जिजाऊ मासाहेबांचे बंधू. हत्ती राहिला बाजूला. संभाजीकडून दत्ताजीवरती वार झाला. दत्ताजी मारला गेला. दत्ताजी जाधवांचा बदला घेण्यासाठी लखोजी जाधव पुढे आले. लखोजी जाधवांनी संभाजीवरती वार केला. संभाजीही मारला गेला. आता स्वतःचा जावई देखील पुढे आला, जावयावरती वार केला, पण दुर्दैवानं युद्ध थांबवलं.
पण मित्रांनो, दुर्दैवानं हे युद्ध थांबवलं. भोसल्यांची माणसं संभाजीचं प्रेत घेऊन घरी गेली. जाधवांची माणसं दत्ताजीचं प्रेत घेऊन घरी गेली. भोसल्यांची माणसं रडत होती ती संभाजी भोसले मेला म्हणून आणि जाधवांची माणसं रडत होती ती दत्ताजी जाधव मेला म्हणून. एकीकडे दीर मेलाय, एकीकडे सक्का भाऊ मेलाय. जिजाऊ मासाहेबांनी रडायचं कुणासाठी हो? ते रडत होत्या या नादान महाराष्ट्रासाठी. आपल्याच माणसांनी आपल्याच माणसांचं रक्त हे कुठंतरी थांबलं पाहिजे या विचारानं जिजाऊ मासाहेब शिवाईदेवीच्या मंदिरात पळत गेल्या. शिवाईदेवीला प्रार्थना केली, ए शिवाईदेवी, ए शिवाईदेवी, दीनदलितांचे राज्य येण्यासाठी, बहुजनांचे राज्य येण्यासाठी, मराठ्यांचे राज्य येण्यासाठी मला असा एक पुत्र दे. दगडालाही पाझर फुटला. सन 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरीवर शिवबांचा जन्म झाला. पुत्र महाराष्ट्राला झाला, पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला. मग हा इतिहास घडला या महाराष्ट्रामध्ये. पण दुर्दैवानं तो आम्हाला कळलाच नाही. आम्हाला शाळेमध्ये त्रिकोण शिकवला, चौकोन शिकवला, षटकोन शिकवला, पण शिवबांचा दृष्टिकोन शिकवला का हो? आम्हाला चौथीच्या पुस्तकामध्ये सांगण्यात आलं की शिवाजी महाराजांनी शाहिस्तेखानाची बोटं छाटली. बोटं छाटली एवढंच सांगितलं ना, त्याचा पुढचा इतिहास आम्हाला कळलाच नाही. तो कोणी लिहूनच ठेवला नाही. तो लिहून ठेवला फक्त तो खुद्द शाहिस्तेखानाने. तो शाहिस्तेखान दररोज डायरी लिहायचा. त्या डायरीमध्ये दिवसभरातील घडलेले सर्व प्रसंग तो लिहून काढायचा. जेव्हा त्याची बोटं छाटली ना, तेव्हा सगळीकडे धावधाव पळपळ सुरू होती. शाहिस्तेखानाची बहीण शाहिस्तेखानाकडे येऊन म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, वो मर्दन सिवा मेरी छोटी बेटी को उठा के ले गया. तेव्हा तो शाहिस्ता खान म्हणाला, ओ सिवा, ओ सिवा किसी की उंगलियां काट सकता है, किसी की गर्दन चाट सकता है, लेकिन किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता.